साईकृपा कर्णदान अपंग सेवा संस्थेचा 31वा वर्धापन दिन गोरगरिबांना दीपावली फराळ वाटप करून साजरा. भटक्या विमुक्ती जाती जमातीतील कचरा भंगार गोळा करणाऱ्या मुलांना एकत्र आणून त्यांच्या कुवतीप्रमाणे प्रशिक्षण देऊन शालेय प्रवाहात आणण्यासाठी झटणारी केंद्र व राज्य शासन पुरस्कृत, त्याचप्रमाणे नीती आयोग मान्यताप्राप्त साईकृपा कर्णदान अपंग सेवा संस्था ही संस्थापक अध्यक्ष माननीय शिवाजीराव मोरे यांच्या कुशल नेतृत्वाखाली कार्यरत असून संस्थेचे उपाध्यक्ष जनाब जहांगीर जमादार, कोषाध्यक्ष रवींद्र काळे, तसेच सदस्य माननीय प्रकाश कोकाटे, माननीय अशोक आवळे, सौ निर्मला मोरे, संस्था सल्लागार सौ संगीता विभुते यांच्या बहुमोल सहयोगाने संस्था कार्यरत असून आज 31वा वर्धापन दिन मिरज माधवनगर बायपास रोड लगत असणाऱ्या पालाच्या झोपडीत राहणाऱ्या भटक्या विमुक्त जाती जमातीतील मुलाबाळांना व कुटुंबांना दीपावलीचा आनंद घेता यावा यासाठी संस्था अखंड 15 वर्ष सातत्याने दीपावली फराळ वाटप करते. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी प्रसिद्ध उद्योजक माननीय विनायकराव यादव, प्रसिद्ध नॅचरोपॅथिक डॉक्टर उदयकुमार रायमाने, दलित महासंघाचे नेते राजेंद्र वायदंडे, मिरज शहर सुधार समितीचे अध्यक्ष राकेश तामगावे, डॉक्टर प्रशांत लोखंडे, माननीय कुबेर म्हेत्रे, माननीय धनंजय कदम यांच्या सहकार्य सन्माननीय उपस्थितीत दीपावली फराळ वाटप करून गोरगरिबांच्या सोबत संस्थेच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत दीपावली आनंद साजरा केला.
ये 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 जा.
त्यांना पेरण्यात झालं लकवा मारलाय हो त्यांना.
हां, ठीक आहे, थांबा एक मिनिट.
आणलं तर तिला देऊन जात जावा, घरात कोण नसतंय.